नमस्कार, मी वैष्णवी आणि Aarohi Creationमध्ये आपण मस्त अशी एक नथ बनवतोय. खूप मस्त अशी ट्रेंडिंग आहे, महाराष्ट्रीयन विथ न्यू ट्रेंड अशी ही नथ आहे, थोडीशी फॅन्सी आहे. तर त्याच्यासाठी एक कुंदन घेतलेला आहे एडी स्टोनचा, जवळपास तो सत्तरपासून ते शंभर रुपयांपर्यंत एक कुंदन बसतो, एडीवाला आहे. तर इथे हे मोती घेतलेले आहेत आणि गोल्डन मनी घेतलेले आहेत आणि खाली ते तुम्हाला दिसत आहे दोन चक्री आहेत, दोन डायमंड बॉल आहेत, घुंगरू आहेत आणि जी तार आहे झिरो पॉईंट तीनची घेतलेली आहे आणि बेस तार आहे ती अठरा गेजची आहे. तर येथे मी झिरो पॉईंट तीन गेजच्या तारेमध्ये एक मणी टाकून घेतलेला आहे, म्हणजेच मोती टाकून घेतलाय. त्याच्यानंतरनं हे आता झिरो एम एमचे जे गोल्डन मनी आहेत ते मनी टाकून घेते आणि आपल्याला हे एक वरचा मणी सोडून खालच्या मण्यांमध्ये ही तार रिटर्न काढायची आहे. हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत, मोती टाकून घ्यायचेत. इथे बघा हा मोती टाकलाय मी एक, त्याच्यानंतर एक गोल्डनवाला मणी टाकून घेते. आणि आता गोल्डनवाला मणी सोडून वरून खाली आपल्याला ही झिरो पॉईंट तीन गेजची तार आहे ती काढून घ्यायची. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. असे आपल्याला हे अकरा मोती टाकून घ्यायचेत. ह्याच पद्धतीने अकरा मोती टाकून घ्यायचे, खाली मोती वरती मणी आणि नंतर आपल्याला जी तार आहे ती फक्त मोत्यांच्या मधून काढायची. असे अकरा मोती आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. तर इथे अकरा मोती टाकून घेतलेत मी, त्याचा एक सर्कल बनलेला आहे तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर जो आपण कुंदन घेतला होता एडीवाला, तर तो कुंदन मी अटॅच करून घेतलेला आहे. जी आपण थोडीशी तार ठेवली होती पहिल्या मोतीला ती एक साईडने घेतली आणि शेवटी इथं दोन मोतीमधून एक तार काढली आणि त्याच्यानंतर आता हे मोती बांधून घेते. हे तुम्हाला दिसत असेल इथं मोती बांधण्याची पद्धत. तर हा व्हिडिओ मी तुम्हाला समजण्यासाठी दाखवते पूर्ण. तर इथे प्रत्येक मोती बांधून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे मोती बांधून घेतल्यानंतर आपल्याला कुंदनला अटॅच करून घ्यायचेत. चार ते पाच ठिकाणी आपल्याला हे कुंदनला अटॅच करून घ्यायचे आहेत. त्या कुंदनला वेज असतात साईडला छोटे, हा एडीवाला आहे, याचे वेज थोडेसे लहान असतात का तर याची फिनिशिंग एकदम परफेक्ट दिसावी त्यासाठी. आणि जे आपण नॉर्मल मोती घेतो सॉरी कुंदन घेतो तर त्याचे वेज मोठे असतात, परंतु हा प्रॉपर एडीवाला आहे त्याच्यामुळे याचे वेज थोडेसे लहान राहतात, परंतु हे दिसायला खूपच सुंदर दिसते नथ. येथे चार ते पाच ठिकाणी मी बांधून घेतलेला आहे. तार थोडीशी फोल्ड होते तर ती फोल्ड झालेली आपल्याला तार आधीच काढायची आहे. आपण तसंच ओढलं तर त्याच्यामध्ये एक गाठ बनते. तर इथे मोती अटॅच करून झालेले आहेत कुंदनला आणि आपल्याला जे तार राहिलेली आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला मणी टाकून घ्यायचे आहेत. झिरो एम एमचे मणी आहेत हे, तर हे मणी टाकून घ्यायचे आहेत गोल्डनवाले. पूर्ण कुंदनला सर्कल होईल एवढे आपल्याला मणी टाकून घ्यायचे आहेत.
तर येथे हे गोल्डन जे मणी आहेत ते टाकून घेतलेले आहेत आणि ते मणी आपल्याला कुंदनला पूर्ण राऊंड बनवून घ्यायचं आहे. त्याचा जेवढे बसतील तेवढे आपल्याला ते गोल्डनचे मणी टाकायचे आहेत. येथे दोन मणी एक्स्ट्रा झालते तर ते मणी काढून घेतले, कमी पडल्यास आणखी टाकायचे, एक्स्ट्रा झाले तर काढून घ्यायचे. काढून घेतले आणि त्याला असा एक पीळ बसवून घेतला म्हणजे ते मणी एकदम फिट बसतात. आणि नंतर आता आपण जसे मोती अटॅच केले होते चार ते पाच ठिकाणी आपण बांधून घेतलं होतं मोतीला, तसंच आपल्याला ह्या मण्यांना देखील बांधून घ्यायचं आहे चार ते पाच ठिकाणी. आणि जास्त ताण द्यायचा नाही आहे, जास्त ताण दिला तर ते मणी खाली जाऊन बसतात, त्याच्यामुळे फिनिशिंग एकदम प्रॉपर येत नाही. आपल्याला फक्त दोन्ही अटॅच करायचं आहे, ते हलू नये म्हणून मोतीला मणी बा बांधून घ्यायचेत. येथे या व्हिडिओमध्ये पूर्ण क्लिअर दिसत आहे तुम्हाला कसं बनवायचं तर. तर हे तुम्ही बघू शकता खूपच मस्त असे फूल तयार झालेलं आहे आणि त्याला जी एक्स्ट्राची तार आहे ती मी कट केलेली नाही आहे. आणि इथे अठरा गेजच्या तारेला राऊंड करून घेतलेला आहे. थोडासा त्याला मी हाफ सर्कल देते, जसा आपला नथीचा आकार असतो तसा आकार देऊन घेते त्या नथीला. तर इथे हा बनवून झालेला आहे राऊंड. तर आता नथ कशी जोडायची तर ते बघूया. आपण फूल बनवून घेतलं आहे आणि आता ही येथे तार होती फुलाला आधीचीच, त्याच्यामुळे आता ती तार मी थोडीशी त्या फुलाला आणि तारेला त्यात बांधून घेते, लहान तारेने मोठ्या तारेला. नंतर आपण जी दुसरी तार आहे ती नंतर अटॅच करूया. याला जी तार आहे त्या तारेमध्येच आपण वरतून त्याला पॅक करून घेऊया. जे आपलं लूप असतं त्या लूपमधून आपल्याला ह्याला पॅक करून घ्यायचं आहे.
इथे तुम्हाला पूर्ण क्लिअर व्हिडिओ दिसत आहे कशा प्रकारे पॅक करायचं. नथ बनवणं हे खूप सोपं आहे, परंतु समजून घेतल्यानंतर खूपच सोपं आहे. त्याच्या आधी थोडंसं तुम्हाला लक्ष देऊन एक ना एक बारीक बारीक गोष्टी बघावं लागतात, त्याच्यानंतर बनवणं खूप म्हणजे खूप सोपं आहे. बघताना हे अवघड जरी वाटत असेल तरी देखील बनवायला खूप सोपी नथ आहे. नंतर दुसरी तार अटॅच केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला हे हे देखील चांगलं पॅक करून घ्यायचं आहे. त्याला वेज असतात, त्या वेजातून घालायची तार आपल्याला आणि नंतर बाहेर काढायची. नंतर मोतीला एक राऊंड मारून घ्यायचा आणि त्याच्यानंतर दुसऱ्या टोकातून घालायची. तर असे करून आपल्याला ही छान असं फ्लावर अटॅच करायचं आहे. इथे तुम्हाला मी दोन्ही साईडने दाखवते. आणि जी खालची तार आहे ती आपल्याला दोन बोटांमध्ये पकडून ओढायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मी दोन वेळेस त्याचा गुंता काढलेला आहे. त्याचा गुंता काढला तर गाठ बसणार नाही, गाठ बसली तर त्याचं फिनिशिंग नीट येत नाही, त्याच्यामुळे आपल्याला ते वरती झालेला गुंता काढावा लागतो. एक्स्ट्राची जी तार आहे त्याला कट करून घेतलेला आहे. आणि इथे मी खालच्या साईडला देखील मोतीने त्याला पॅक करून घेतलं. जे दोन्ही मोती आहेत त्यांना चांगलं पॅक करून घेतलं. आणि त्याच्यानंतर आता हा एडीचा बॉल टाकून घेतला, एडीचा बॉल, आणि दोन वेळेस पॅक केलाय. परंतु साईडला मला इथे तार दिसत आहे, त्याच्यामुळे मी ती तार हाईड करणार आहे. तर इथे नंतर मी ती गुंडाळलेली तार काढली आणि ती खालच्या साईडला घेऊन चांगलं त्याला पॅक करून घेतलं मी. इथे तुम्ही बघत असाल खूप मस्त असे दिसत आहे, फिटिंग वगैरे परफेक्ट आहे.
तर इथे आपण कुंदनचा कलर चेंज केलेला आहे. जे क्लायंट होते त्यांना फोटो पाठवला, त्यांना तो आवडला नाही, त्याच्यामुळे कलर चेंज केल्यानंतर तर येथे जे ग्रीन कलरचं फ्लावर आहे तर त्याच्यासाठी स्टोन घेतलेले आहेत पाच आणि ते स्टोन एकत्र करून त्याचं फ्लावर बनवून घेतलेलं आहे आणि हे येथे अटॅच करत आहे. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये तार थोडीशी वरती दिसतेच, त्याच्याशिवाय ते पॅक नाही होत व्यवस्थित. जे बिगिनर्स आहेत त्यांनी थोडंसं प्रॅक्टिस केलं की त्याच्यानंतर जी तार आहे एक्स्ट्राची तर ती हाईड होऊन जाईल. आणि तर येथे मी थोडंसं एक्स्ट्रा काहीतरी द्यायचं म्हणून येथे आता क्रिस्टलचा एक मणी टाकून घेते. ॲक्च्युली जो फोटो त्यांनी पाठवला होता तर त्याच्यामध्ये क्रिस्टलचा तो मणी नव्हता, परंतु एक्स्ट्रा काहीतरी द्यायचं म्हणून मी तो क्रिस्टलचा मणी टाकून घेतला आणि त्याच्यावरती
जो आहे तो आपला गोल्डनचा मनी झिरो एम एमचा तो टाकून घेतलाय. आणि रिटर्न काढायची तार नेहमीप्रमाणे आपण जसं बनवतो तसं बनवून घ्यायचं. इथे हे बनवायला खूप सोपे आहे, फक्त समजून घ्यायची पद्धत पाहिजे, समजून सांगण्याची पद्धत पाहिजे व्यवस्थित, समजून घ्यायची मनस्थिती पाहिजे व्यवस्थित, तर नथ बनवणे हे खूप म्हणजे खूप इझी आहे. तुम्ही बघून बनवू शकता. तर इथे हे राऊंड करून घेतलं, त्याच्यानंतर आपल्याला ते मोती बांधून घ्यायचं, जो क्रिस्टलचा आहे खडा तो बांधून घ्यायचा आणि आपल्याला घुंगरू टाकायचे. आता ह्या स्टेपला आपल्याला इथं घुंगरू टाकून घ्यायचेत. तर इथे सात ते आठ घुंगरू आहेत. तर हे घुंगरू वजनावरती भेटतात. तर इथे सात ते आठ घुंगरू आहेत ते टाकून घेते आणि हे चांगले असे आपल्याला पॅक करून घ्यायचेत. हे नथीचं जे आहे ते व्यवस्थित आपल्याला थोडंसं हळू स्लोमध्ये आणि एकदम परफेक्शन काम करावं लागतं. त्याच्यामुळे थोडीशी लहान जरी चूक असली तर नथीमध्ये एकदम क्लिअर दिसून येते. त्याच्यामुळे हळूवारपणे आपल्याला हे हाताळायचं आहे, म्हणजे पूर्ण लक्ष देऊन आपल्याला नथ बनवायची आहे. तर इथे घुंगरू पॅक करून घेतलेत. त्याच्यानंतर आता ही मोतीचक्री होती तर ती एक मोतीचक्री टाकली आहे. त्याच्यानंतर एडीचा एक स्टोन टाकला आहे, त्याच्यानंतर एक मोतीचक्री टाकली आहे. असं बनवून घेतलं होतं मी, पण ती तार आहे ती खूप एक्स्ट्राची दिसायला लागली, त्याच्यामुळे मी दोन्ही तारेंमधून हे आपले जे स्टोन आहेत ते टाकून घेते. त्याच्यामुळे हाय तार जास्त दिसणार नाही. इथे बघू शकता जी तार आहे ती आपल्या आतमध्ये गेलेली आहे झिरो पॉईंट तीनची, तर ती तार दिसत नाहीये. आणि तर ह्याला आता थोडासा नथेचा आकार दिला. खूप मस्त अशी ही नथ दिसत आहे. आणि ते आपल्याला राऊंड बनवून घेऊयाचा आता थोडासा चांगलं पॅक करून घेऊया, म्हणजे जे आपले मोती चक्री आहे ती हलणार नाही. आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी एक मोती टाकून घेतलेला आहे आणि त्याला आपण जी तार आहे ती चांगली गुंडाळून घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे ही अशी नथ आपली बनवून पूर्ण झालेली आहे. त्याला आता आपल्याला नथेचा आकार देत आपल्याला त्याला राऊंड बनवून घ्यायचं आहे.
खूप मस्त अशी नथ दिसत आहे. तर त्याला एक्स्ट्राचं जे तार आहे ते आपल्याला कट करून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला राऊंड बनवून घ्यायचं आहे. तर इथं एकदम परफेक्ट जी तार आहे ती बसली होती आणि आता त्याला शेवटी राऊंड करून घेतलेला आहे. थोडंसं आतल्या साईडला टक करायचं म्हणजे एकदम परफेक्ट नथ नाकाला फिटिंग बसते. तर नक्की बघा आवडल्यास.